अंधेरीच्या म्हात्रे मैदानाजवळ ड्रग्जचा साठा मोठ्या प्रमाणात जप्त झालेला आहे. पोलीस अधिकारी दया नायक हे देखील उपस्थित होते. अंधेरीच्या म्हात्रे मैदानाजवळ ड्रग्जचा साठा मोठ्या प्रमाणात जप्त झालेला आहे. पोलीस अधिकारी दया नायक हे देखील उपस्थित होते. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी सकाळपासूनच घटनास्थळी उपस्थित होते. घटनास्थळी पाहणी करून ते निघून गेले होते. पोलिसांना याबद्दलची माहिती अगोदरच मिळाली होती. बांद्रा येथून आरोपीचा पाठलाग करत येत असताना भरधाव वेगाने गाडी चालवणाऱ्या आरोपींनी म्हात्रे मैदानाजवळ तीन ते चार जणांना गाडीने उडवल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. जखमी नागरिकांना कूपर रुग्णालयात नेलं गेलं असून जुहू पोलीस स्थानक याबद्दल तपास करीत आहेत. आरोपींकडे असलेला ड्रग्जचा साठा मोठ्या प्रमाणात असल्याची माहिती समोर आली आहे. आरोपींच्या गाडीमधून चार ते पाच बॅग जप्त केल्या आहेत. त्यात सापडलेले पैसे व ड्रग्ज किती आहे त्याचा पंचनामा सुरू आहे. ड्रग्ज मोजण्यासाठी वापरल्या जाणारा वजन काटा मोठा आहे. यावरून करोडोच्या घरात हा साठा असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या संदर्भात वेळोवेळी अपडेट देत राहू. तोपर्यंत पहा जागृत, राहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.